Kalyan Durgadi किल्ला परिसरात Ghantanad Andolan करण्यात आले. शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटाकडून Ghantanad Andolan केले गेले. दुर्गाडी किल्ला परिसरात मोठा Police बंदोबस्त तैनात करण्यात आला. ठाकरे गट आणि शिंदे गटाचे कार्यकर्ते टिळक चौकात जमा झाले. टिळक चौकात शिंदे गटाच्या नेत्यांची भाषणं सुरू असताना ठाकरे गटाकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्यामुळे परिसरात मोठा Police बंदोबस्त तैनात करण्यात आला. तर Kalyan दुर्गाडी किल्ला परिसरामध्ये Ghantanad Andolan झालं. शिंदे गट आणि ठाकरे गटाकडून हे आंदोलन करण्यात आलं. दुर्गाडी किल्ला परिसरात त्यामुळे मोठा Police बंदोबस्त तैनात करण्यात आला. तर ईदमुळे Kalyan च्या दुर्गाडी देवीच्या दर्शनासाठी बंदी घालण्यात आली. त्यामुळे शिंदे गट आणि ठाकरे गट यांच्याकडून Ghantanad Andolan करण्यात आलं. टिळक चौकात शिंदे गटाच्या नेत्यांची भाषणं सुरू असताना ठाकरे गटाकडून जोरदार घोषणाबाजी झाली. त्यामुळे परिसरात मोठा Police बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
Zee 24 Taas.